हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत हॉटेल स्टाईल व्हेज भुना भाजी कशी करायची घरच्या घरी. त्यासाठी कोरडे पोहे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. त्याचबरोबर त्याच मिक्सरच्या भांड्यात एक टमाटा, एक कांदा आणि लसूण याची छान अशी प्युरी करून घेणार आहे. तसंच माझ्याकडे ब्रोकोली आहे, तिला मी उकळून घेतलेली आहे आणि बीटरूट आहे त्याला मी किसून घेतलेलं आहे, एक बीटरूट. त्याचबरोबर 2 बटाटे बॉईल केलेले किसून घेतलेले आहे. आता हे सगळं मिश्रण आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. त्यात घातलेलं आहे हरभऱ्याचं पीठ 2 चमचे, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि 1 चमचा हळद, 2 चमचे तिखट आणि आपण जे पोहे बारीक करून घेतले ते, हे सगळं छान असं त्याचा डो तयार होतो. मळल्यानंतर त्याला अशा शेपचे आपण भुना तयार करून घेणार आहोत. तसंच कढई इथं गरम करायला ठेवली आहे, ते आपण सगळे भुना छान खरपूस असतोपर्यंत तळून घ्यायचे. आता बाजूला दुसरी कढई ठेवून त्यात तेल टाकलं आहे आणि आपण जी प्युरी तयार केली ती घातली आहे. आता ही छान आपण तळून घेणार आहोत त्याला तेल सुटेस्तवर. भुना तळून झालेले आहे. आता आपली ग्रेव्ही पण छान तळली गेलेली आहे. त्यात आपण घालायचं आहे 1 चमचा हळद, 1 चमचा तिखट, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर आणि थोडासा तुमच्याकडे जर छोले मसाला किंवा पावभाजी मसाला असेल टेस्टसाठी तो घातला तरीही चालेल. आता हे मसाले छान आपण परत परतून घेणार आहोत. ते परतल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान परत एकदा परतून घ्यायचं आहे. हे छान असं तेल सुटेस्तवर परतल्यानंतर आपण त्यात घालणार आहोत धणा पावडर. 1 ते 1.5 चमचा धणा पावडर या ठिकाणी घालायची आणि तीही छान अशी परतून घ्यायची आहे. पूर्ण त्याचा मसाला परतल्यानंतर जे तेल सुटतं त्याला टेस्ट खरं खूप छान येतं. त्याचबरोबर बाजूला तळलं गेल्यानंतर त्यात थोडंसं गरम पाणी मी घातलेलं आहे आणि परत एकदा त्याला आपण उकळून घेणार आहोत. आता छान त्याला असं परतल्यानंतर तुम्हाला हवं तसं थोडं थोडं पाणी त्यात ॲड करत जा, एकदम पाणी ॲड करू नका कारण ग्रेव्ही थोडी घट्ट हवी आपल्याला, त्यामुळे. आता या ठिकाणी पाणी घालून मी एकसारखं करून घेतलेलं आहे. आता छान त्याला उकळी आल्यानंतर त्यात आपण घालणार आहोत मलई. 1 चमचा मलई या ठिकाणी घातली आहे. मलईमुळे काय होतं, भाजीला छान तवंग येतो आणि कलरही छान येतो, टेस्टही क्रीमी क्रीमी अशी टेस्ट येते. त्याचबरोबर आपण तळलेले भुना यामध्ये घातलेले आहे आणि उकळी आणली आहे. अशा प्रकारे छान हॉटेल स्टाईल व्हेज भुना या ठिकाणी आपली तयार आहे. तर कशी वाटली रेसिपी, आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे. तोपर्यंत बाय बाय.